मित्रांनो, पेडगावचं हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि पेडगाव हिंदकेसरी ओपनच्या मैदानात दोन नंबरचा सेमी सुटला आणि त्या सेमीची चर्चा अजूनसुद्धा होते. मैदान होऊन जवळजवळ चार ते पाच दिवस झाले असतील, तरीसुद्धा त्या सेमीची अजून चर्चा होती, नक्की जिंकलं तरी कोण. आणि मित्रांनो, आता वेगवेगळे व्हिडिओ समोर आहेत, ते ड्रोनचे व्हिडिओ असतील, नाहीतर कोणी मोबाईलवरून काढलेले व्हिडिओ असतील. तर त्यामध्ये आपल्या मित्रांनो दिसते की बकासूरची जी पब्लिकचे फाटे, त्या फाटी फाटीवरती एवढं एवढे मोठ्या प्रमाणात पब्लिक आहे की खरंच एकच प्रश्न पडतो की नक्की बकासुर फाटीवरती प मैदानात पळत होता का पब्लिकमध्ये पळत होता? नक्की हे हिंद केसरीचं मैदान होतं का की एक पब्लिकचा पब्लिकचं मैदान होतं असं म्हणावं लागेल. मित्रांनो, शेवटी ते बकासूर प्रेमीच होते, पण प्रेक्षकांना एकच विनंती आहे की जर तुम्हाला वाटतंय की आपला आवडता नंदी जिंकावा तर त्याला सहकार्य केले पाहिजे. जर ते पब्लिक नसतं तोंडावरती तर निकाल खरंच वेगळा असता. आणि त्या त्यामुळेच त्या व्हिडिओपासून एक प्रश्न समोर येतो आहे, प्रश्न विचारला जातो आहे की हे खरंच प्लॅनिंग करून बकासुरला हरवलं आहे का, खरंच हे काही कटकारस्थान केलं आहे का? मित्रांनो, काही असो, शेवटी खेळ हा खेळ असतो, हार जीत होत असते. आत आता तरी जे बकासूर प्रेमी आहेत, बैलगाडा प्रेमी आहेत, त्यांनी हे हा प्रश्न सोडून द्यावा आणि आता माळशिरस हिंदकेसरी मैदान होतं येतं आहे त्याच्याकडे लक्ष द्यावं. बघूया, माळशिरस हिंदकेसरी मैदानात नक्कीच बकासुर काही ना काही करे करून दाखवेलच. पण आत्ताच्या घडीला एकच प्रश्न विचार विचारला जातो आहे, खरंच बकासूर विरुद्ध काही कटकारस्थान केलं होतं का, प्लॅनिंग करून बकासुरला हरवलं आहे का?